पीआयमधील कथित संभाषण, पोलीस अधीक्षक नवनीत काँवत सत्यता पडताळणी करणार. गुइलेन बरे सिंड्रोमच्या आजारापासून संरक्षणापासून आरोग्य प्रमुखांनी दिल्या महत्त्वाच्या सूचना. रायगडात शिवसेना राष्ट्रवादीत वाकयुद्ध, उमेदवार पाडण्यावरून तटकरे गोगावलेमध्ये जुंपली. मुंबईतील संरक्षक भिंतीच्या कामामध्ये 8 कोटींचा घोटाळा, आशिष शेलारचा आरोप. क्रीडामंत्र्यांचा तोल गेला, व्हॉलीबॉल टोलवताना भरणे जमिनीवर कोसळले, पाहा व्हिडिओ. शिक्षण अधिकाऱ्याकडे सापडलं घबाड, बेडवर पैसेच पैसे, नोटा मोजण्यासाठी मागवल्या मशीन. पुणे, बीडनंतर लातूर, आता महाराष्ट्रातील नवं शहर कुठलं? वाल्मिक कराडच्या दुसऱ्या पत्नीच्या नावे आणखी प्रॉपर्टी. राज्यात नवीन 21 जिल्हे तयार होणार का? महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट सांगितले. सावधान! महाराष्ट्रात गुजरातच्या बिबट्याचा शिरकाव, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. असली कोण, नकली कोण हे दाखवून दिलं, एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. बांगलादेशी लाभार्थी मिळाल्यानंतर योजनेत होणार मोठा बदल, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली महत्त्वाची अपडेट. घरफोडीतील तिघे संशयित जेरबंद, 10 लाखांचा मुद्देमाल.